नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया एक उर्वरित जे 498 कोटी रुपयांचे वाटप कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होणार आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की शेतकरी मित्रांनो बघू शकता, पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या 2500 कोटी रुपये 2500 कोटी रुपयांचं वाटप होणार असे म्हणजे विमा कंपनीकडून सांगण्यात आलेले होते आणि सरकारकडून त्याचा हप्ता देखील वितरित करण्यात आलेला होता. मग रक्कम वाढली आणि त्याचे 3250 कोटीच्या जवळपास म्हणजे रक्कम मंजूर करण्यात आलेली होती आणि ती जवळपास म्हणजे सर्वच्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे शेतकरी पात्र होते त्यांच्या खात्यामध्ये पाठवण्यात आली. मग आता हे उर्वरित जे 498 कोटी रुपये हे का म्हणजे मंजूर करण्यात आले, कारण की भरपूर शेतकऱ्यांचे म्हणजे क्लेम करण्यात आलेले होते आणि जे म्हणजे कंपनीने जे ठरवलं होतं त्याच्यापेक्षा रक्कम वाढण्यात आली, कारण की भरपूर शेतकऱ्यांची क्लेम करण्यात आली. म्हणजे की हिंगोली आणि परभणी आणि नांदेड या जिल्ह्यांना 25% अग्रिम म्हणजे की मिड टर्म अंतर्गत संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाठवण्यात आले. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी 1 रुपयामध्ये पीक विमा पॉलिसी केली आणि त्यांची अप्रूव्ड झाली, काही जणांची अप्रूव्ड झालेली नाही त्यांना तो पीक विमा मिळालेला नाही, कारण त्यांची पॉलिसीच अप्रूव्ड झाली नसेल तर त्यांना मिड टर्मचा पीक विमा मिळणार नाही. आता हे 498 कोटी कोणत्या शेतकऱ्यांचे, ते ज्या शेतकऱ्यांचे म्हणजे नांदेडचे असो किंवा परभणी किंवा हिंगोलीचे असो त्यांनी क्लेम केलेला असेल आणि ते क्लेमचा जर अद्यापर्यंत म्हणजे 3262 कोटींचे वाटप झाले 50 कोटींच्या जवळपास आणि तुमच्या जर खात्यामध्ये पैसे आलेले नसतील तर हे 498 कोटी रुपयामधून वाटप होणार आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ज्यांनी 72 तासाच्या अगोदर क्लेम केला आणि त्यांच्या यशस्वीरित्या अपलोड झाला. आता जर तुमचा जर म्हणजे कदाचित सर्वे जर झालेला नसेल, तरी पण तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार. आता भरपूर जणांचे सर्वे झालेले नाही तरी देखील त्यांच्या खात्यामध्ये पैसे आले, कारण की त्यांनी ऑनलाईन क्लेम केलेला होता. आता क्लेमच तुम्ही केलेला नसेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे येणारच नाहीत, कारण की तुमचा क्लेमच झालेला नसणार. आणि यील्ड बेसचा पीक विमा हा 1 जूननंतर शो होईल. काही शेतकऱ्यांचं बीडमध्ये देखील काही म्हणजे तुरळक 10-5 शेतकऱ्यांचं म्हणजे यील्ड बेस अमाऊंट शो होत आहे, नाहीतर 18/4/2025ला सगळ्यांचंच यील्ड बेस अमाऊंट असं झिरो दाखवते. म्हणजे काही जिल्ह्यांचं तर फेब्रुवारीमध्ये देखील यील्ड बेस अमाऊंट झिरो दाखवत होतं. मग तुमचा जर म्हणजे तुम्ही जर क्लेम केलेला असेल, म्हणजे की तुम्ही पीक कापलेलं आहे आणि तुमचं जर नुकसान झालेलं असेल आणि तुम्ही जर सरकारला कळवले असेल की बाबा आमचं आम्ही पीक कापलेलं आहे आणि आमचं पीक कापल्यानंतर पाऊस आला किंवा काही कारणास्तव तुमचं म्हणजे की नुकसान झालेलं आहे, तो जर तुम्ही क्लेम केलेला असेल तर तुम्हाला म्हणजे पीक विमा मिळण्याचे भरपूर चान्सेस आहेत. कारण की असं म्हणजे की यील्ड बेसचा तो पीक कापणी अहवालावरती म्हणजे तुरळक म्हणजे कमी प्रमाणातच काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्येच येतो, सर्व नाही. जर तुम्ही क्लेम केले असेल तर तुमचा म्हणजे यील्ड बेसचा देखील अमाऊंट येईल आणि लोकलाइज म्हणजे तुम्ही स्टँडिंग क्रॉपचा जर क्लेम केलेला असेल तो देखील तुमच्या खात्यामध्ये यशस्वीरित्या म्हणजे की पैसे तुमच्या खात्यामध्ये येतात. आता काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आमचं एक गटाला पीक विमा आला आणि दुसऱ्या गटाला पीक विमा आलेला, म्हणजे एक गटाचा जर पैसे पीक विमा आला असेल दुसऱ्या गटाचा येत नसेल आणि तुमचं जर तुम्ही जर व्हॉट्सअपला जर क्लेम इंटिमेशन स्टेटस चेक करत असाल आणि त्या ठिकाणी जर दोन्ही गटांचं म्हणजे अप्रूव्ड बाय IC दाखवत असेल, अप्रूव्ड बाय IC दाखवलं तर तुमचा म्हणजे दुसऱ्या गटाचा देखील थोडा टाईम लागेल किंवा या म्हणजे महिन्याच्या अखेरपर्यंत म्हणजे शुक्रवारपर्यंत तुमचं ते देखील अमाऊंट लागेल. दिसायला लागल्यानंतर 8 दिवसाच्या आत तुमच्या म्हणजे आधार लिंक जो खाता आहे तुम्ही म्हणजे पिक विमा घेताना कोणता पण अकाउंट नंबर दिलेला असेल, चुकीचा असेल किंवा तुमचा बरोबर असेल आणि तो जर आधार लिंक नसेल, दुसरा जर आधार लिंक असेल म्हणजे की तुमच्या आधार बँक अकाउंट लिंकच्या खात्यामध्ये ते पैसे यशस्वीरित्या पाठवण्यात येतील. जर तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा, त्याचा आम्ही उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर धन्यवाद मित्रांनो.